दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधून एक खळबळजनक घटना समोर येते. इंदिरानगर police ठाण्याच्या हद्दीत पाथर्डी रोडवरील सेल पेट्रोल पंपाजवळील एका कॉम्प्लेक्समध्ये गुरुवारी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास बावीस वर्ष तरुणावर चार ते सहा जणांच्या टोळक्याने धारदार शस्त्रांनी सपासप वार करून खून केला. मयताचे नाव राशीद हारून खान असून तो अंबड लिंक रोड येथील फॅब्रिकेशन दुकानात काम करत होता. पोलिसांच्या माहितीनुसार त्याला फोन करून काही रक्कम देण्यासाठी बोलावले. त्यानंतर तो कॅफेमध्ये आला, मात्र हल्लेखोरांनी त्याच्या शरीरावर धारदार शस्त्राने कोयत्यासारखे वार केले. रक्तस्रावामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात तणाव निर्माण झाला. नागरिकांची गर्दी, वाहतूक कोंडी, नातेवाईकांचा आक्रोश. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी police उपायुक्तांसह इंदिरानगर police आणि शहर police घटनास्थळी दाखल झाले. दंगल नियंत्रण पथक तैनात करण्यात आले आणि मोठा बंदोबस्त उभारला गेला. पोलिसांनी घटनास्थळी सीसीटीव्ही फुटेज गोळा केली असून तपास वेगाने सुरू आहे. या घटनेचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, पण गुन्हेगारांचा शोध सुरू आहे. विशेष म्हणजे अवघ्या बारा तासात Nashik शहरात हा दुसरा खून घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. police रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करणे आणि तपासाचे काम करत होते. Nashik पोलिसांचे पुढील तपास आणि गुन्हेगारांच्या शोधावर नागरिकांचे लक्ष लागले. आता सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागल्याने तपास वेगाने सुरू झाला असून आरोपींचा लवकरच शोध घेण्यात येणार आहे. crime रिपोर्टर प्रवीण सुरुडेसह संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.